हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजची गोष्ट आहे मैत्रीची. एक कावळा, एक कासव आणि एका चतुर कोल्ह्याची. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. आजच्या गोष्टीचं नाव आहे हुशार कासव. मुलांनो, एकदा काय होतं, फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक छान घनदाट असं जंगल होतं. त्या जंगलामध्ये विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी अगदी आनंदाने राहत होते. सर्व प्राणी पक्षी हे आनंदाने राहत होते, आनंदाने जगत होते. त्याच जंगलामध्ये एक कासव राहत होता. मुलांनो, तुम्हाला माहिती आहे ना, कासव नदीमध्ये राहतो. आणि एक कावळा राहत होता जो झाडावर राहत होता. तर हे दोघं छान मित्र होते. कासव काय करायचा, कधी कधी नदीकाठी यायचा, नदीकाठी विश्रांती घ्यायचा आणि तेव्हाच तिथे कावळा येत होता आणि अशा प्रकारे या दोघांची मैत्री झाली. कासव आणि कावळा हे दोघं मित्र बनले आणि रोज यांचा हा असा दिनक्रम चालूच असायचा. रोज कासव हा नदीकाठी यायचा आणि नंतर तिथेच कावळा सुद्धा यायचा आणि रोज ते गप्पा गोष्टी करत होते. आणि त्याच जंगलामध्ये एक लबाड कोल्हा राहत होता. तो खूपच चालाख होता आणि फार स्वार्थी होता. तो नेहमी विचार करायचा की आज कोणाला मारायचं, कोणाला मारून आज आपलं पोट भरवायचं. असा हा कोल्हा फार चालाख होता. एके दिवशी काय होतं, कासव हा नेहमीप्रमाणे सकाळी नदीकाठी येतो आणि छान सकाळच्या उन्हामध्ये नदीकाठी बसलेला असतो आणि तो कावळ्याची वाट बघत असतो. पण आज बराच वेळ झाला तरी कावळा आला नाही असा तो विचार करतो. पण तरीही तो त्याची वाट बघत तिथेच थांबतो. छान डोळे बंद करून तो ताजी हवा आणि सूर्यप्रकाशाचा आनंद घेत असतो. तितक्यात काय होतं, तिथे कोल्हा येतो आणि कोल्हा बघतो की अरे, हा कासव तर डोळे बंद करून बसलेला आहे आणि कासवाचं लक्ष पण नाही आहे. तर हीच चांगली वेळ आहे, आपण कासवाला फसवून कासवाला आपण मारून खाऊ.
असा विचार करून कोल्हा फार आनंदी होतो आणि चुपचाप हळूहळू पावलांनी कासवाकडे येतो. आणि कासवाला हे काहीच माहिती नसते, तो बिचारा शांत बसला असतो. आणि बघता बघता काय होतं, कोल्हा चुपचाप हा कासवाजवळ येतो आणि लगेच कासवाला पकडतो आणि म्हणतो, आज मी तुला खाणार, आज तूच माझं जेवण आहे. कासवाला काहीच कळत नाही, तो फार घाबरतो आणि लगेच आपल्या पाठीच्या कवचामध्ये लपून जातो. कासव हा आपल्या कवचामध्ये चालला जातो आणि कोल्हा काय करतो, त्याला आपल्या तोंडामध्ये पकडतो आणि त्याला खाण्याचा प्रयत्न करतो. पण कासवाचं कवच हे एवढं टणक आणि एवढं पक्क होतं की कोल्ह्याला ते चावताच येत नव्हतं. कोल्हा फार प्रयत्न करतो, तो उजवीकडून, डावीकडून, खालून, वर सर्वीकडून प्रयत्न करतो की या कवचाला आपण खाऊ, पण तो हे करण्यामध्ये असमर्थ झाला. इतक्यात कासव हा कवचाखाली लपला होता आणि तो विचार करत होता की आता जर का मी यातून बाहेर आलो तर कोल्हा तर आपल्याला खाऊन घेईल, पण याच्यातून आपण बाहेर कसं पडावं याचा विचार तो करत होता. कासव हा छोटासा होता पण फार हुशार होता. तेव्हा त्याला एक युक्ती सुचली. कासवाला काय युक्ती सुचली आणि तो या सर्वांमधून कसा बाहेर आला आणि त्याच्या मित्राने म्हणजे कावळ्याने त्याला कशी मदत केली हे जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याचा दुसरा पार्ट मी जेव्हा माझ्या यूट्यूब चॅनलला टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यामुळे लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या पार्टची वाट बघा, लगेच अपलोड करेल. आणि अशाच मजेशीर गोष्टीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.